मस्त अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने रसरशीत आणि खुसखुशीत बालुशाही रेसिपी आपण आज बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग बालुशाही बनवायला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, इथं आपण दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि एकदम अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला मी बालुशाही रेसिपी सांगत आहे. तुम्ही ह्या पद्धतीने जर बालुशाही बनवली तर अजिबात बिघडणार नाही. आता बघा, दोन वाटी मैदा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ टाकलं होतं म्हणजे गोडीला चव छान येते आणि एकदम चिमूटभर थो खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तुम्हाला नाही टाकायचा तरी नाही वापरू शकता तुम्ही. आणि आता बघू शकता, आता ते आपण मीठ आणि तो जो सोडा होता किंचित तो कालवून घेतला. आता इथं बघा, एक चम्मच आपण दही घालणार आहे, ताजं दही. आणि दही स्किप केलं तरी चालेल, पण दह्याने थोडासा मस्त छान असा बालुशाहीला आमखरपणा म्हणजे छान येतो. आणि स्किप केलं तरी चालेल. एकच चम्मच घातलेला आहे. आता बघा, इथं मी पाऊण वाटी तूप घेतलेला आहे. तूप तुम्हाला वितळूनच घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून गार केलेलं तूप हवं आहे. म्हणजे तुम्ही घट्ट तूप घेऊ नका, प्रमाण आपलं मग बिघडेल, तर तुम्ही पातळ करूनच तूप घ्या. आता दोन वाटी मैद्याला आपण पाऊण वाटी तूप इथं घातलेलं आहे आणि छान असं आता बघा वरच्या वर अगदी हलक्या हाताने मोहन द्यायचं आहे. खूप असं आपण कणिक मळतो तसं मळायचं नाही, म्हणजे आपल्या बालुशाहीला छान असं लेयर्स यायला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता, आता आपल्याला थोडंसं आता बघा मी इथं एक वाटी पाणी घेतलं आहे. एकदम वतायचं नाही, एकदम हळूहळू आपल्याला वरच्या वर असं मिक्स करायचं आहे. खूप असं गोडा चोळून चोळून आपल्याला तयार करायचं नाही, नाहीतर मग लेयर्स येणार नाही आपल्या बालुशाहीला. तुम्ही ह्या प्रकारे बालुशाही नक्की बनवून बघा, शंभर टक्के तुमची बालुशाही एकदम छान रसरशीत आणि खुसखुशीत होणार आहे, अजिबात बिघडणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगत आहे. बघा, मी जसं मळत आहे त्या प्रकारेच तुम्ही मळा, खूप असं कुच करून मळू नका आणि असं खोलगट भांडं घ्या. आता मला इथं अर्धीच वाटी पाणी लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता ते दहा वीस मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण पाक तयार करूया. आता दोन वाटी मैद्यासाठी आपण इथं दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि दी दोन वाटी मैद्यासाठी आपण इथं दीड वाटी साखर घेतली आणि पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आता बघा मस्त असं आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. खूप सुंदर तुम्ही घरच्या घरी बालुशाही तयार करू शकता दिवाळीसाठी. मस्त अशी स्वीट डिश आहे. आता बघा उकळी आलेली आहे आपल्या पाकाला आणि आता मी थोडीशी वेलची पूड घालत आहे.
आणि छान असं बघा आता वेलची पूडमुळे मग छान असं एक बालुशाहीला छान असं मस्त एक चव येते वेलचीची. आता बघा छान असं पाक आपला आपल्याला एक तारी असा पाक तयार करायचा आहे. म्हणजे आपल्या बघा असा हा दोघं बोटांमध्ये असं थोडंसं चिटकलं का समजून जायचं आपला पाक तयार झालेला आहे, बघू शकता. आणि मी थोडासा फूड कलर घातला, तो स्किप झालेला आहे आणि तुम्हाला नाही घालायचा, स्किप करायचा तर तुम्ही करू शकता. आता आपला पाक तयार झालेला आहे. आता एक पंधरा ते वीस मिनटं आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता बघा आपल्याला हे लाटण्याच्या साहाय्याने लाटायचं नाही, असं हातानेच आपल्याला असं थोडीशी चपाती अशी करून घ्यायची आहे. आणि नंतर बघा त्याचे असे दोन कट केले मी, मधून कट करून आता एकावर एक परत ठेवले लेयर्स. आणि आता परत असं आपल्याला हातानेच करून घ्यायचं आहे. आता परत मी कट करून घेतलं आणि परत असं छान असं आता आपल्याला बघा मी बनवते ह्या पद्धतीने तुम्ही बनवा तुमची बालुशाही शंभर टक्के एकदम मस्त छान अशी रसरशीत कुर कुरकुरी रसरशीत आणि मस्त छान अशी रस होणार आहे तुमची बालुशाही. आता बघा मी असे छोटे छोटे कट मारणार आहे. तुम्हाला कशी बालुशाही तुम्हाला कशा आकाराची हवी, म्हणजे छोटी मोठ्या आकाराची, त्या प्रकारे तुम्ही गोडे बनवा. आता बघा इथं मी सगळे गोडे तयार करून घेतले आणि असं गोडा आपल्या हातावर असा थोडासा चपटात करून आता बघा असं एकदम खूप रगडायचं नाही आणि आपल्याला मध्ये आता असं एक छिद्र करायचं आहे. म्हणजे छान असं आपल्या बालुशाहीला एक लूक येणार आहे आणि खूप सुंदर अशी बालुशाही तयार होणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि मला जरूर सांगा कमेंटमध्ये बालुशाही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हीही न घाबरता नक्की बनवा. आता बघा पूर्ण आपली बालुशाही तयार झालेली आहे. पीठ एकदम असं खूप मळायचं नाही आणि खूप असं पातळही पीठ मळायचं नाही आणि खूप घट्टही मळायचं नाही, मध्यम ठेवायचं, आपण पुरीला मळतो तसं. मग छान आपली बालुशाही होते. आता इथं बघा मी तेल एकदम बारीक गॅसवर तपू दिलं होतं आणि अगदी बारीक गॅसवरच ही बालुशाही आपल्याला होऊ द्यायची आहे. अजिबात मोठ्या गॅसवर बालुशाही तळायची नाही, म्हणजे मग ते आतपर्यंत मस्त छान खुसखुशीत होते. आणि बघा थोडासा कलर बदलला की मगच आपल्याला प परतवायची आहे आणि घाई करायची नाही अजिबात. इथं मस्त छान एक पाच ते दहा मिनटं बघा असे बारीक गॅसवर मस्त बालुशाही अशी खूप बारीक गॅसवर तळून घेतलेली आहे. आणि सर्वात शेवटी मग तुम्हाला थोडासा असा कलर हवा असेल तर मग किंचित गॅस मोठा करा, म्हणजे मग छान असा बालुशाहीला बघा असा कलर येईल. आणि तुम्हाला जर फूड कलर स्किप करायचा असेल तर तुम्ही करू शकता.
आणि मला फूड कलर आवड म्हणजे बालुशाही मला अशी पिवळ्या कलरची हवी होती म्हणून मग मी फूड कलर टाकलेला आहे. आणि बघू शकता आता आपण लगेच दुसरी बालुशाहीसुद्धा तेलामध्ये सोडत आहे. इथं अजिबात घाई करायची नाही, अगदी बारीक गॅसवरच आपल्याला बालुशाही सोडायची आहे. आणि बा म्हणजे एकदम तेल आपल्याला खूप असं गरम तयार क गरम नाही होऊ द्यायचं. आणि खूप सुंदर अशी बघा आपली बालुशाही आता ही पण आता मस्त तळून होत आहे. आता इथं मी नंतर बालुशाही खूप छान अशी तळून झाल्यानंतर मग किंचित गॅस मोठा करून थोडासा कलर चेंज होण्याकरिता मी थोडासा किंचित गॅस वाढवला होता. आणि तुम्ही जितकी बारीक गॅसवर बालुशाही होऊ देणार तितकी आतपर्यंत खुसखुशीत होणार आहे. आणि खूप सुंदर अशी बघा एकदम साधी सोपी पद्धत आहे. आता पाकामध्ये टाकलेली गरम पाकामध्येच आपल्याला बालुशाही टाकायची आहे तडल्या तडल्या. आणि एक दहा मिनटं पाकामध्ये राहू दिल्यानंतर मी आता ती काढून घेतली. आता परत दुसरी बालुशाही जी आपण काढून घेतली गरम गरमच ती पण आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायची आणि एक दहा मिनटं तिला पण आपल्याला पाकामध्ये राहू द्यायची आहे. एकदम छान असं प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही नक्की बनवून बघा बालुशाही घरच्या घरी. खूप सुंदर छान अशी स्वीट डिश आपली तयार झालेली आहे दिवाळी स्पेशल. नक्की तुम्ही पण बनवा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अशी बघा रसरशीत आपली बालुशाही तयार झालेली आहे, खुसखुशीत रसरशीत बालुशाही. या तुम्ही पण खाण्यासाठी आणि नक्की तुम्ही पण बनवा. खूप खुश होतील सर्व घरातले बालुशाही बघितल्यावर. किती छान बघा लेयर्स आलेले आहे आपल्या बालुशाहीला. नक्की बनवा तुम्ही पण. आणि सर्वांना हॅपी दिवाळी. श्री स्वामी समर्थ.